Rahuri तालुक्यातील चिंचोली येथील अनुराग लोळे व तेजस गागरे या दोन मुलांच्या दुचाकी क्रमांक एम एच सतरा सी क्यू बावन्न त्रेचाळीस या दुचाकीला एस टी बस क्रमांक एम एच शून्य सात सी एक्क्याण्णव पंचेचाळीस या बसने मागून जोराची धडक दिली. हे दोन तरुण एम I D सीमध्ये इलेक्ट्रिकल आणि ऑटोमोटिव्ह या विभागात कामाला होते. रोजच्याप्रमाणे आज दिनांक तीन जुलै रोजी तेजस व अनुराग घरी परतत असताना राहुरी खुर्द येथे त्यांच्या गाडीला एस टी बसने जोराची धडक दिली. त्यात तेजस गागरे या तरुणाच्या उजव्या हाताला अक्षरशः खड्डा पडल्याने गंभीर जखमी झाला असून त्यास पुढील उपचारासाठी भागवत वराळे यांच्या जय मल्हार रुग्णवाहिकेत अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. हा अपघात होताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी तरुणांना उचलून बाजूला घेतलं आणि रुग्णवाहिकेला फोन करून बोलवलं. तर काही मिनिटातच जय मल्हार रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल होऊन जखमींना राहुरीमध्ये रुग्णसेवेत जीवनदायी ठरलेलं लाईफ इन हॉस्पिटलला घेऊन गेले. तेथे त्यांच्यावर योग्य ते प्राथमिक उपचार केले आणि त्यानंतर दोघांपैकी तेजस या तरुणाला गंभीर जखम असल्यामुळे त्यास अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आलं. गेल्या अनेक दिवसापासून नगर मनमाड राज्य महामार्गावर हे अपघाताची मालिका सुरूच आहे. हे अपघात कधी थांबणार असा प्रश्न नागरिक उपस्थित करतात. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.